Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
तर मित्रांनो, आज आजा बनवतोय तळलेला भात.
अभी मजा आएगा ना भिडू.
पहिल्यांदा ट्राय करतोय, कारण की बघू <laughs> आज मला येतोय का बनवता फ्राईड राईस, तळलेला भात. बघा, पहिला मी काय टाकलाय, कांदा टाकलाय, लसूण टाकलाय आणि मिरची टाकले. हे पहिला आपण तेल टाकलाय गदडे. <laughs> तर बघू आता कसा होतोय. नक्कीच आज आजाचा तळलेला भात बघा, तुम्हाला पण आवडेल रेसिपी ही, नक्कीच आवडेल. आणि बघू आता कशी होते. आधीच तोंडाला पाणी सुटलंय. हा छोटासा मी एकदम नॉर्मली एक फन म्हणून ब्लॉग करतोय, छोटासा 1 ते 2 ते 3 मिनिटाचा. आणि त्याच्यावर आता टोमॅटोच नाही आहे तर मजा नाही येणार बहुतेक. टोमॅटो पाहिजे होता रे, टोमॅटो पाहिजे होता. हा चला, थोडासा आपण आहे ना तेलाला आहे ना असं कांदा आहे ना पूर्ण तेलामध्ये डीप फ्राय व्हायला पाहिजे मस्त एकदम नॉर्मली. म्हणजे कसं एकदम चविष्ट चवीदार, कसं काय कसं काय कसा लागो खायची जी भूक लागली. चविष्ट असा मजेदार एकदम भात पण एकदम ब्रँड आहे. आणि एकदम इकडं काय बोलतात त्याला, धनिया धनिया, आणि इकडं मीठ मसाला आहे. तर असा मस्त आता कांदा पण आलेले. तर आपण ना त्याच्यानंतर थोडंसं हल्दी टाकूया, एक अर्धा चम्मच हल्दी. ये ना काय कॅमेरा पकडे ना, माझ्या ॲपल करून ठेवले नाही. ओ भाई साहब,
थांबा ना जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ये चल आता ये आता. अरे बाबा, माझा कांदा करपल तिकडे. तरी पण हाय लो लो फ्लेमवर आहे गॅस. थांब. नाही रे, कधी पण मीच फ्राईड राईस बनवता असला ना मीच बनवतो. तर चला झालं आपलं. आता थोडीशी आपण अर्धा चम्मच हल्दी, ओम बट अजून थोडीशी घेऊ. मी दिसतोय ना व्यवस्थित हल्दी टाकताना?
दिसताय, हो, दिसताय.
हा दिसलाच पाहिजे. त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार आपण मीठ, मीठ मला असं असं टाकायला लागतं, असं खराड होऊ दे बका.
मीठ. मीठ बघा. आज सगळं माहीत पडणार आहे.
एकदम सॉफ्ट आहे रे मीठ.
मस्त आहे ना?
कडक आहे मीठ, आळणी येतो थोडा. आणि त्याच्यानंतर आपण टाकूया, हा झाला गरीबाचा फ्राईड राईस. ते ती मिरची, तिखट मिरची कुठे आहे?
थांबा, मी फोन धरलाय.
अँगल नको आलो, थांब जरा, मी व्हिडिओ काढते.
मिरची.
तर चला आता टाकू आपण बासमती तांदूळ. बघा बासमती राईस. ओके, एक पळी भरून बासमती राईस, म्हणजे एक हाफ आहे, हाफ राईसचा हाफ. ओके, बुम.
कोथिंबीर पण.
हो रे बाबा. त्याच्यानंतर टाकू आपण कोथिंबीर. सगळं एकदाच टाकून दिलं, झालं आमचा फ्राईड राईस. पापड कुठे आहे?
संपलाय पापड.
बाय पापड नको ना संपू बाबा, त्याच्यावर तर मजा आहे. टोमॅटो नाही ना, मजाच नाही येणार बघ खायला. पण तरी पण गरीबाचा राईस कसा दिसतो बिना टोमॅटोचा. हा टोपलीत नाही ना टोमॅटो, बघ का नीट. 3 किलो टमाटी संपली. हिलाच खायला लागते ना सगळी टमाटी, त्या काय ठेवीतच नाही खायला.
कदाचित खाली पण असू शकतं.
हा
खाली.
बघ ना मग टोमॅटो बघ, भेटताय का बाबा टोमॅटो. तर मित्रांनो असा शेप आलाय मस्त फ्राईड राईसला, एकदम भारी.
नाही आहे.
आणि नक्की तुम्ही <laughs> ट्राय करून बघा.
नाही आहे, टोमॅटो नाही आहे.
हा झाला गरीबाचा राईस.
इथे कांदा आहे फक्त.
तर मित्रांनो गरीबाचा फ्राईड राईस झालाय आणि तुम्ही बघू शकता आता मस्त फ्लेवर आलाय त्याला. नुसता घाटल घाटल गेलाय. आहे नॉनव्हेज नाही खायचा ना, नाही तर मग अंडा वगैरे टाकला असता मस्त, पण ते नकोच, गुरुवार आहे आणि नॉनव्हेज खायला मजा नाही जास्ती. गरीबाचा फ्राईड राईस आहे, टोमॅटो पण नाही आहे, बनवलाय. बघू आता आपण टेस्ट करताना भेटू. चला कसं झालंय कसं नाही सांगतो तुम्हाला ते पण. चला मी काढून बिघडून घेतो. तर चला मित्रांनो आता टेस्टसाठी सज्ज आहे अज्जू.
चटणी विटणी ती भाजी वापरते.
थोडंसं लोणचा घेते, लोणचा
बस.
टाक ना, टाक टाक, बस झाला. तर चला तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसं झालंय ना कसं नाही.
ती चटणी देऊ खोबऱ्याची? हा.
म्हणा मीठ बघू दे पहिले. वा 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 मित्रांनो, म्हणजे बाहेर भले मी कांद्यात तळलाय भात, नुसता मिरची कोथमीरमध्ये तुम्ही नक्की खाऊन बघा, एक नंबर भात झालाय. आणि या तुम्ही पण खायला, खरोखर मस्ती नाही, एक नंबर झालाय भात. नॉर्मली एकदम साधा साधा याच्यात तळलाय, पण एक नंबर झालाय. आणि लोणच्यासोबत त्यात अजूनच भारी. अरे काय ग,
वेफर.
हा, वेपर पण आहे का? दे चल वेपर थोडासा दे. दे, पापड संपलेत म्हणून <laughs> वेपर घालोय. खरोखर जबरदस्त जबरदस्त झालाय आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर चला, आता मी खातो पितो, भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.